नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये दूध दिसल्यास कोणते संकेत मिळतात. स्वप्नात दूध सांडणे, दूध फाटणे, दूध भात खाणे, दुसऱ्याला दूध देणे, दूध विकत घेणे किंवा दुधाने भरलेले मोठे भांडे दिसणे याचा काय अर्थ होतो. स्वप्नात दूध पाहणे हा अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात आणि आपण जे पाहतो, जसा विचार करतो तशा गोष्टी प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. मात्र काही अनपेक्षित गोष्टीसुद्धा स्वप्नामध्ये दिसत असतात. या स्वप्नांचा काय अर्थ होतो, कोणते संकेत मिळतात हे आज आपण बघणार आहोत. कारण स्वप्नांना अर्थ असतो आणि भविष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींचे संकेत आपल्याला त्यामधून मिळत असतात. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की दूध हे आरोग्याच्या दृष्टीने किती महत्त्वाचे आहे. दूध हे फक्त आरोग्याच्याच दृष्टीने नव्हे तर स्वप्नामध्ये जरी दिसले तरी ते चांगले असते. स्वप्नामध्ये दूध दिसणे किंवा दूध पाहणे हे शुभ संकेत आहेत. दूध कसे दिसले किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये दिसले यावरून स्वप्नाचा योग्य अर्थ काढता येतो. स्वप्नामध्ये तुम्ही दूध पिताना पाहिले तर हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगले स्वप्न आहे. तुम्ही हाती घेतलेल्या कार्यामध्ये यश मिळेल, वादविवादात सुद्धा तुम्हाला यश मिळेल अशा प्रकारचे संकेत असतात. स्वप्नामध्ये उकळलेले दूध पाहणे हे सुद्धा शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळेल, अचानकपणे चांगल्या घटना घडण्याचा अनुभव येईल. स्वप्नामध्ये दूध विकत घेताना दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. जे लोक आजारी आहेत किंवा जे आजारपणाला कंटाळलेले आहेत त्यांच्यासाठी हे स्वप्न फारच शुभ असून आजारातून बरे होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही दुसऱ्याला दूध देत आहात किंवा दूध विकत आहात असे दिसणे म्हणजे तुमचे नशीब बदलण्याचे हे संकेत आहेत. तुमच्या हातून चांगले कार्य घडेल. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर तुम्हाला मान सन्मान मिळेल किंवा तुमचा नावलौकिक वाढण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये दूध भात खाणे हे स्वप्न मात्र संमिश्र फल देणारं आहे. दूध भात खाताना दिसणे अनेक वेळा नुकसान होणे किंवा अपमान बदनामी होण्याचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये बाळाला दूध पाजताना दिसणे म्हणजे तुमच्या हातून चांगले कार्य घडेल, आयुष्यात नवीन गोष्टी, नवीन घटना घडतील किंवा एखादे नवीन कार्य, उपक्रम, उद्योग सुरू करण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये दूध फाटणे किंवा दूध फाटलेले दिसणे म्हणजे तुमच्या कार्यात किंवा उद्योग व्यवसायामध्ये छोटे मोठे नुकसान होण्याचे संकेत आहेत. एखादी नवीन अडचण निर्माण होऊ शकते, तसेच याला तुम्हीच जबाबदार असाल असे सुद्धा संकेत असतात.
स्वप्नामध्ये दूध सांडणे, दुधाचे भांडे हातातून पडणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येणे, मित्रपरिवारात मतभेद निर्माण होणे तसेच अडचणी वाढतील असे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला दुधाची किटली दिसली किंवा दूध डेअरी दिसली तर हे तुमचे नशीब फळफळेल, उद्योग व्यवसायामध्ये जास्त फायदा होईल, नवीन बिझनेस सुरू कराल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला दुधाने भरलेले मोठे भांडे दिसले तर हे घरामध्ये सुख समृद्धी लाभेल, कौटुंबिक समस्या दूर होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही गाय किंवा म्हशीचे दूध काढत आहात असे दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असतात. आगामी काळामध्ये तुमची परिस्थिती बदलेल, चांगल्या घटना घडतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये दूध पाहणे हे 2-3 गोष्टी सोडल्या तर सर्व शुभ संकेत आहेत. दूध दिसणे म्हणजे तुमचे आरोग्य चांगले राहील आणि चांगल्या घटना घडतील असे संकेत मिळत असतात. आजारी माणसांना दूध पिताना दिसणे म्हणजे लवकरच आजारपणातून सुटका होण्याचे हे संकेत आहेत. तर मंडळी, आपल्याला अनेक स्वप्न पडत असतात आणि काही स्वप्न हे अतिशय गूढ असतात, तर काही स्वप्न असे असतात की त्याचा काहीही संबंध नसतो. परंतु मंडळी, लहानपणी आपण बघितलेल्या गोष्टी, काही धक्कादायक गोष्टी ह्या आपल्या अंतर्मनामध्ये साठलेल्या असतात, त्यामुळे अचानकपणे त्या आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नांचा आपल्याला योग्य अर्थ लावता आला तर त्याचा नक्कीच फायदा करून घेता येतो. तर मंडळी, तुम्हाला कधी दुधाचे स्वप्न पडले असेल आणि त्या संदर्भात काही अनुभव आला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.